नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा वाटपाचा मुहूर्त ठरलेला आहे आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची पात्र शेतकरी यादी सुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची यादी कशी बघायची, तुमचं त्या यादीमध्ये नाव आहे का, तुमच्या जिल्ह्यातील यादी कशी बघायची, याची वेबसाईट कोणती आहे, याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जवळपास कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी किती रुपये येणार आणि तुमच्या खात्यामध्ये कधीपासून येणार याची तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नावं नाहीत त्यांना कोणतं काम करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहेत त्यांना सुद्धा कोणतं काम करायचं आहे, शेतकऱ्यांना आता यादीमध्ये नाव आलेले आहेत केवायसी करायची आहे का नाही करायची आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाखापेक्षा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या याद्या अखेर जाहीर करण्यात आलेल्या आहे, शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. कारण की जे काही आता याद्या आलेल्या आहेत त्या यादी याद्या यादीमध्ये नाव आहे त्याच शेतकऱ्यांना हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची लिंक देत आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या कापूस आणि अर्थ कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या पोर्टलवर याल आणि पोर्टलवर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला तीन कॉलम दिसतील. तीन कॉलम पैकी पहिलं आहे लॉग इन, दुसरं दुसरं कॉलम आहे की तुमचं अनुदान ट्रान्सफर झालेलं आहे का नाही, याचबरोबर तिसरं अनुदान आहे, तिसरं कॉलम आहे यादीचं, मग त्या कॉलमवरती क्लिक करायचं आहे आणि त्या कॉलमवरती क्लिक केल्यानंतर क्लिक केल्या केल्याच्या नंतर नवा इंटरफेस उघडेल आणि नवा इंटरफेस उघडल्याच्या नंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. नंतर आधार नंबर टाकून तुमच्या आधारला एक व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. Verify O T P O T P येईल आणि ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर नंतर नंतर दुसरा इंटरफेस खुलेल आणि दुसरा इंटरफेस खुलल्यानंतर आपलं राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र, त्यानंतर आपला जिल्हा, त्यानंतर आपला तालुका, नंतर आपलं गाव आणि आपलं गाव निवडल्यानंतर संपूर्ण यादी येईल आणि यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहेत त्यांनाच ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव नाही त्यांनी लवकरात लवकर आपल्या गावाच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करावा, कारण की कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून त्याच्या पोर्टलवरती नावे अपलोड करण्यात आली आहेत. आता काही शेतकऱ्यांचे संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, किंवा अनेक इतर डॉक्युमेंट राहिलेले असतील तर त्यांची नावं आलेली नाहीत, परंतु सध्या ते काम नव्वद टक्के पूर्ण झालेत, मग दहा टक्के शेतकऱ्यांची नावं नाहीत, परंतु ते सव्वीस तारखेपर्यंत येणार आहे आणि अशा प्रकारची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापसाचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत किमान एक हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये, किमान वीस गुंठे, जास्तीत जास्त दोन हेक्टर अशा प्रकारचे एका पिकासाठी असं अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचा दोन हेक्टर कापूस, दोन हेक्टर सोयाबीन असं चार हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला वीस हजार रुपये भेटतील. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं एकच पीक असेल म्हणजे सोयाबीन चार हेक्टर असेल तर त्याला फक्त दहाच हजार रुपये भेटेल आणि एखाद्या शेतकऱ्याचं एकच पीक म्हणजे कापूसच चार हेक्टर असेल त्यालाही दहाच हजार त्यालाही दहाच हजार भेटतील अशा प्रकारचं आहे. मग दोन्ही जर दोन दोन हेक्टर असेल तर त्याला चार हेक्टरचे वीस हजार आणि एक दोन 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 हेक्टर सोयाबीन एक हेक्टर कापूस असं तीन हेक्टर असेल तर त्याला पंधरा हजार रुपये भेटतील अशा प्रकारचं अनुदान भेटणार आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्याकरिता शासनाच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन करण्यात आलेला आहे. आता याच म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया याच बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता वितरित केलं जाणार आहे. शासनाच्या माध्यमातून अजून एक पाऊल कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पुढे घेण्यात आलेला आहे, म्हणजे यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर आहे. एक याच्यासाठी जर पाहिलं तर जवळपास कापूस या पिकासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये, याचबरोबर दोन हजार सोयाबीन या पिकासाठी जवळपास दोन हजार सहाशे दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटीपेक्षा जास्त दोन हजार सहाशे अडुसष्ट कोटी चौतीस लाख रुपये अशा प्रकारचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी आणि नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी हे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. परंतु आता मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणत आहेत की दादा आमचं यादीमध्ये नाव आलेलं आहे, परंतु आता आम्हाला केवायसी करावी लागणार का नाही करावी लागणार याच्या संदर्भातही माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं जर नाव कापूस आणि सोयाबीनच्या यादीमध्ये जर आलेलं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर जर तुम्ही जर पीएम किसानचे लाभार्थी नसाल तर तुम्हाला शासनाच्या माध्यमातून नवीन अपडेट येईल, केवायसी कशी करायची ते सांगलं जाईल. परंतु तुम्ही जर पीएम किसानचे नमो शेतकरीचे लाभार्थी असाल किंवा मागलचा तुम्हाला पीएम किसानचा नमो शेतकरीचा हप्ता आलेला असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, कारण की पीएम किसानच्या लाभार्थ्यांना थेट लाभ दिला जाणार आहे. कारण की पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा डाटा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वापरला जाणार आहे, मॅच केला जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसानचे जर लाभार्थी असाल तर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी केवायसी करण्याची आवश्यकता नाही. परंतु पीएम किसानचे नमो शेतकरीचे जर तुम्ही लाभार्थी नसाल तर तुम्हाला केवायसी करणे अत्यंत बंधनकारक आहे आणि केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. तर मित्रांनो, हे झालं केवायसी संदर्भात. आता दुसरं अपडेट महत्त्वाचं म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांनी अजूनही जर ई पीक पाहणी गेल्या वर्षीच केलेली आहे परंतु यादीमध्ये नाव आलेलं नसेल तर तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुमचं संमतीपत्र, वैयक्तिक खातेदार शेतकरी तुम्ही असाल तर तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे. त्या संमतीपत्रामध्ये संपूर्ण इंग्लिशमध्ये माहिती भरायची आहे आणि संमतीपत्रासोबतच तुम्हाला तुमचा आधार कार्डचा झेरॉक्स द्यायचा आहे आणि हे दोन तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे आहेत. याचबरोबर तुम्ही जर सामायिक खातेदार शेतकरी असतील तर तुम्हाला संमतीपत्र एक, याचबरोबर त्यासोबत त्या संमतीपत्रावर ज्या शेतकऱ्याला तुम्ही माहिती भरतात त्याचा आधार कार्डचा झेरॉक्स त्याला लावायचा आहे. याचबरोबर ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि दुसरं म्हणजे स्टॅम्प पेपर तर वगळण्यात आलेला आहे, मग त्याच्या त्या ठिकाणी दुसरं डॉक्युमेंट द्यायचे आहेत. हे तीन ते चार डॉक्युमेंट तुम्हाला सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला ते द्यायचे आहेत आणि ते केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. अद्यापही भरपूर शेतकऱ्यांची त्या पोर्टलवरती नावं अपलोड करण्यात आलेली नाही, त्यामुळे घाबरून जाऊ नका, कारण की भरपूर शेतकरी प्रश्न विचार विचारतात की दादा आमचं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या पात्र यादीमध्ये नाव नाही, मग आमचं आम्ही तर आमचं मागलच्या कृषी जे काही यादी गावात लावलेली होती त्या यादीमध्ये नाव होतं, आम्ही संमतीपत्र दिले, नाहरक सगळं सगळं तुम्ही जे म्हणसाल ते सगळं दिलं, परंतु आमचं यादीमध्ये नाव आलेलं नाही. मग या या प्रश्नात असं उत्तर आहे की तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून वरती आप नाव अपलोड करण्यात आलेलं नाही आणि अपलोड जरी झालं असेल तर ते पेंडिंगमध्ये असेल, त्यामुळे थोडी थोडी वेळ वाट बघा. वाट बघल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ते अनुदान तुमच्या ते यादीमध्ये नाव येईल. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता भरपूर शेतकऱ्यांचे एक भरपूर शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता कोणत्या शेतकऱ्या म्हणजे कधी कोणत्या तारखेला येणार. तर मित्रांनो याचं उत्तर आहे की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला येण्याची शक्यता आहे. कन्फर्म तारीख सांगू शकत नाही, कारण की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी सव्वीस तारखेला आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत आणि जर त्यांचा जर दौरा कॅन्सल जर झाला तर ही अनुदानाची तारीख वाढू सुद्धा शकते. परंतु अशी सध्या चर्चा आहे की सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे, अशा प्रकारची चर्चा आहे. जर कापूस आणि सोयाबीनचं अनुदानची जर तारीख फिक्स झाली तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनची पात्र लाभार्थी यादी पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे हे सांगायचं होतं. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.